डोक्याची माहिती घेतली होती आणि आत्ता आपण आरोग्याचा मंत्र यामध्ये किडनीची माहिती घेणार आहोत. प्रत्येक लोकांना ह्या देशामध्ये अनेक लोकांना किडनीचा प्रॉब्लेम आहे, परंतु आणि असा प्रॉब्लेम आहे की किडनी खराब झाली म्हणलं की माणसं घाबरतात, परंतु आता घाबरायचं काही कारण नाही. अनेक ठिकाणी आपण उपचार घेतले, गरीब परिस्थितीला परवडत नाही, असं खर्चिक का असं खरं हे ज्या परिस्थिती नाजूक असती अशा परिस्थितीला खर्च परवडत नाही आणि त्या ठिकाणी लोकं घाबरतात आणि शिवाय हाती काहीच लागत नाही, असे आपण रिझल्ट पाहिलेत. पण आज आपण या ठिकाणी M I lifestyle marketing global private limited या कंपनीच्या औषधानं एका ताईंना फरक पडलेला आहे. त्यांच्या असाच किडनीचा प्रॉब्लेम होता, परंतु त्यांना त्या कंपनीच्या औषधानं असा फरक पडला आहे आणि त्या कंपनीच्या काही लीडर आपल्याबरोबर आज आहेत आणि ज्या ताईंना किडनीचा प्रॉब्लेम होता त्या पण ताई आपल्याबरोबर आहेत. ताई नमस्कार, आपलं नाव सांगा अगोदर.
मोनाली भूषण माने.
काय प्रॉब्लेम होता आपल्याला?
म्हणजे किडनी म्हणजे फिल्टर नीट होत नव्हती ना, आणि किडनीवर दाब पडत होता आणि त्यामुळे ते पाय सुजत होते.
डॉक्टरांनी तुम्हाला काय सांगितलं होतं?
त्यांनी सांगितलं दोन अडीच वर्ष तुम्हाला ट्रीटमेंट चालू ठेवावी लागेल आणि पुढे जाऊन किडनी डॅमेज होऊ शकते.
म्हणजे किडनी फेल होण्याचं त्यांनी भीती सांगितली होती आणि मग तुम्हाला तसं सांगितल्यावर तुमची मानसिकता काय झाली होती?
म्हणजे साहजिक टेन्शन येणारच ना, तर पुढे जाऊन किडनी डॅमेज होणार त्यापेक्षा अगोदरच काहीतरी क्लिअर म्हणजे उपचार केले पाहिजेत ना. मग त्या
म्हणजे बघा, विज्ञान सांगतं की माणूस त्या आजारापेक्षा मानाने जास्त खचला जातो आणि असा प किडनीचा प्रॉब्लेम झाला, हृदयाचा प्रॉब्लेम झाला तर माणसं मनाने जास्त खचतात. परंतु ह्या ताई मन थोडेसे घाबरल्या होत्या, परंतु तुम्ही तसं खंबीर आहात. पुढं मग काय उपचार केले?
डॉक्टरांनी ट्रीटमेंट चालू ठेवली आणि म्हणजे मंथली गोळ्या चालूच होत्या आणि दर तीन महिन्याला डोस घ्यायचे असे सांगितलं होतं डॉक्टरांनी. मग ते चालूच होते दर तीन महिन्याला.
डॉक्टरांनी किती वर्ष उपचार करावं लागतील म्हणून सांगितलं होतं?
दोन ते अडीच वर्ष.
अडीच वर्ष. किती खर्च होता महिन्याचा?
जे गोळ्यांचा दहा हजार आणि जे डोस होते ते तीन घ्यायचे होते, पंचवीस ते तीस हजार जातील म्हणले होते.
एक डोस पंचवीस ते तीस हजाराचा आणि दहा हजाराच्या गोळ्या महिन्याच्या, बरोबर. म्हणजे अडीच वर्षामध्ये चारचे चार ते पाच लाख रुपये खर्च होणार होते. त्याच्यानंतर पुढं काय झालं मला सांगा.
म्हणजे मी पहिला डोस घेतला पण सुरुवातीचा, त्यानंतर मला ह्या मॅडम भेटल्या, म्हणजे ओळखीचेच आहेत माझ्या ह्या जुन्या मैत्रीण, पण त्यांनी असं सहज कॉल केला होता मला की काय चाललं आहे काय नाही ते. त्यानंतर त्यांना मी हे सांगितलं माझ्या आजाराबद्दल. मग त्यांनी मला विचारलं कुठे ट्रीटमेंट चालू आहे, काय आहे सध्या, काय प्रॉब्लेम आहे, तुमचे रिपोर्ट दाखवा. मग मी त्यांना सांगितलं असं असं प्रॉब्लेम आहे ते. डॉक्टरनी दोन अडीच वर्ष मला ट्रीटमेंट घ्यायला सांगितली, जर नीट क्लिअर म्हणजे ट्रीटमेंट ठेवली तर काही प्रॉब्लेम नाही, नाही केली तर पुढे जाऊन किडनी डॅमेज होईल.
प्रॉब्लेम होऊ शकतो पुढे गेल्यावर.
हां, पुढे जाऊन.
अ, मित्रांनो, अ, आता आपल्याबरोबर M I lifestyle marketing global private limited कंपनीच्या अ, काही महिला आहेत. अ, तुम्ही तुमची कुठली रँक आहे, त्या कंपनीत कुठलं पद आहे मला सांगा.
नमस्कार, मी सुजाता भारती. माझी रँक टी सी आहे. मी ह्या कन्सेप्टला ये यायचं कारण एकच होतं की मला स्वतःला पण सांधिवात असं डॉक्टरांनी सांगितलं होतं आणि तो सांधिवात कधीच बरा होत नाही असं पण सांगितलं होतं. पण मला रिझल्ट आल्यानंतर माझी ही बेस्ट फ्रेंड होती, मी ह्यांना सांगितलं की मी क्लिअर झाले तीन महिन्यात, तुम्ही पण नीट होऊ शकता. मग ह्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला आणि मी पण माझ्या एक ओळखीच्या होत्या खामगळ मॅडम, त्यांनी माझ्याकडं ह्या लीडरला आणलेलं, एस टी सी लीडर होत्या जानकर मॅडम, त्यांना घेऊन आल्या. नंतर त्यांच्या मी त्यांच्यावर विश्वास ठेवला, ह्यांनी माझ्यावर ठेवला आणि ह्यांना खूप छान रिझल्ट आला.
अ, या कंपनीच्या टी सी तुम्ही या कंपनीच्या टी सी लीडर आहेत, अ, ते काम पाहत आहेत आणि त्यांच्या सिनियर जानकर मॅडम त्यांनी तुमचं त्यांचं नाव घेतलं. तुम्ही त्या सिनियर मॅडमकडे आपण जातोय. अ, तुमची रँक सांगा मॅडम.
नमस्कार, मी उषा जानकर, एम I लाईफस्टाईलमध्ये मी एस टी सी रँकवर आहे. मला भारती मॅडमचा फोन आला होता आणि फोन आल्यानंतर मला त्यांनी सांगितलं की बाबा अशी अशी माझी मैत्रीण आहे, त्यांना जरा थोडासा किडनीचा प्रॉब्लेम आहे, तर त्यांच्याकडे आपल्याला जायचं आहे. मग मी म्हटलं चा जाऊयात आपण. आम्ही त्यांच्याकडं माने मॅडमकडे आलो आणि त्यांच्याशी चर्चा म्हणजे भेटलो. भेटल्यानंतर त्या झोपलेल्याच होत्या. मग त्या उठून बाहेर आल्या. बाहेर आल्यानंतर मला बघितलं की त्या त्यांना बघितलं की मला टेन्शन आलं की ह्यांना म्हणजे ह्यांची परिस्थिती अवघड आहे, म्हणजे त्यांचं ते आता अवस्था दिसते ह्याच टायमिंगला, म्हणजे दुपारच्या टायमिंगला आम्ही आलेलो होतो त्यांच्याकडं. मग म्हटलं बसा मॅडम, बसल्या. मग त्यांना विचारलं की नेमकं तुम्हाला त्रास काय होतो, तर त्यांनी सांगितलं की असं असं, त्यांचे काही रिपोर्ट होते ते पण दाखवले. मग ते पाहिल्यानंतर मग वाटलं की थोडंसं हे क्रिटिकल आहे, रिस्क आहे, तरी पण त्यांच्याशी चर्चा केली आणि म्हटलं की मॅडम तुम्ही बिनधास्त आपले प्रोडक्ट आयुर्वेदिक आहेत, हे तुम्ही घ्या. मग म्हटलं मला रिझल्ट येईल का, फरक पडेल का? म्हणलं हो मॅडम रिझल्ट येईल, तुम्ही बिनधास्त घ्या, विश्वास ठेवा आणि घ्या म्हणलं. मग त्यांना दिले आपले एम I लाईफस्टाईलचे nine five, Uriflash, spirulina, detox, blood purifier असं त्यांना प्रोडक्ट दिले आणि त्यांनी ते तीन महिने कंटिन्यू घेतले. घेतल्यानंतर त्यांना अधूनमधून फोन हे असतोय, प्रोडक्ट महिन्याच्या महिन्याला घेतले का नाही हे खात्री असती. ते घेतल्यानंतर मग त्यांना छान रिझल्ट आला आणि त्यांचं जवळजवळ आठ दिवस झालं फोन येतोय की मॅडम मला रिझल्ट छान आलेला आहे, मला तुमच्याशी भेटायचं आहे, बोलायचं आहे. मग आम्ही त्यांना आज भेटायला बोलायला आलेलो आहे. एक नंबर छान असा रिझल्ट आलेला आहे त्यांना.
मानसिक परिस्थिती कशी आहे?
नाही, पहिल्यापेक्षा तरी चांगली आहे. म्हणजे अगोदर जर टेन्शनमध्ये, डिप्रेशनमध्ये आणि हेच आजार होता ना, पण जेव्हा तो मी म्हणजे आत्ता परवा दिवशी ट्रीटमेंट हे केलं, टेस्ट केली, तेव्हा तो दुसरा रिपोर्ट आला, त्यात तो व्यवस्थित क्लिअर, पहिल्यापेक्षा तरी चांगला.
म्हणजे पहिला तुम्हाला थकवा यायचा, बसलेलं उठायला वाटत होतं, मग आता आता काय वाटतात, बदल काय झाला?
आत्ता पहिल्यापेक्षा जरा फ्रेश वाटतंय.
तुम्ही चांगलं काम वगैरे करू शकता, जिना वगैरे चढू शकताय.
हो हो, करू शकते. हां.
पहा मित्रांनो, त्यांना पहिलं असं जिना चढता येत नव्हता, काम करता येत नव्हतं, बसलेलं उठू वाटत नव्हतं, परंतु आज त्या सांगतायत की या M I lifestyle marketing global private लिमिटेडचे औषधं घेतल्यानंतर मात्र मला पहिल्यासारखं अगदी जोश आलेला आहे, व्यवस्थित, आणि मला फ्रेश वाटायला लागलेलं आहे आणि आता थकवा वगैरे काही येत नाही ते सांगतायत. म्हणजे त्यांना त्याचा रिझल्ट मिळाला असं ते सांगतायत. आता आपल्याबरोबर आहेत या कंपनीच्या सिनियर मॅडम, आपण त्यांच्याशी त्यांच्याकडे जाणार आहोत. मॅडम सांगा, आपण ह्या सर्वांच्या सिनियर आहात, कंपनीचे फार मोठे तुम्ही, तुमच्याकडे एक मोठी रँक आहे, त्याबद्दल काय सांगाल आणि औषधं कंपनीकडे कुठली कुठली आहेत आणि कुठल्या आजारावर आहेत हे पण सांगा.
नमस्कार, माझं नाव आहे सौ शुभांगी भारत कांबळे. मी जवळजवळ एक फेब्रुवारी दोन हजार एकवीसपासून ह्या सिस्टमला काम करते. जसं आज माने मॅडमने रिझल्ट घेतला आहे, मी स्वतःही ह्या सिस्टमला आले तो रिझल्ट घेऊनच आले. तर आपल्याकडं जे सगळे प्रोडक्ट आहेत ते प्रथम मी सगळ्यांना सांगेन की आयुष मिनिस्ट्रीचा प्रीमियम लोगो असणारे आपल्याकडं प्रत्येक प्रोडक्ट. फर्स्ट ऑफ ऑल ह्याचा मानवी बॉडीवर कसलाही साईड इफेक्ट नाही. जसं आता माने
एक मिनिट एक मिनिट, लोकांना समजू द्या, आयुष मिनिस्ट्री प्रीमियम म्हणजे काय?
आपला आपला जे इंडियन मार्केट आहे ह्याच्यामध्ये मार्केटमध्ये आयुषचे दोन लोगो आहेत. एक स्टँडर्ड मार्क आहे, त्याच्यासाठी नियम आहे की ते प्रोडक्ट फक्त आणि फक्त भारत देशामध्ये चालतात. आणि आपल्याकडे जे सगळे प्रोडक्ट आहेत ते आयुष प्रीमियम लोगो म्हणजे इंटरनॅशनल लेवलला चालणारे प्रोडक्ट आहेत. आता माने मॅडमचाच जर आपण विषय घेतला बघा, आता बऱ्याच अंशी घर हे लेडीजवर शंभर टक्के अवलंबून असतं, पण ह्या प्रोडक्टच्या माध्यमातून आज कुणाची तरी पत्नी, कुणाची तरी आई आणि लाखो रुपये ह्यांचे वाचलेले आहेत. पंचवीस हजार मंथली खर्च, दहा हजार एक्स्ट्रा खर्च, असं अडीच वर्ष ह्यांना करायचं होतं. पण आज इथं यांचे जवळजवळ मला वाटतं महिन्याला एक साधारण आठ एक हजार रुपयाचा ह्यांना डोस लागतोय. आज तीन महिन्यामध्ये जबरदस्त असा रिझल्ट आलाय. तर माझी सगळ्यांना एक रिक्वेस्ट आहे की आपली जी M I lifestyle marketing global private limited आहे, आरोग्य, शेती, पैसा, वेळ ह्या बश अशा बऱ्याच गोष्टींवर काम करते. तर सगळ्यांनी ह्या प्रोडक्टकडं व्यवस्थितपणे बघून किंवा ह्याचा स्टडी करून तुम्ही ह्याच्याकडं शंभर टक्के लक्ष द्यावं असं मला वाटतंय. आम्ही आता जवळजवळ अडीच वर्ष झालं ह्या सिस्टमला आले. आज भारती मॅडम झालं, जानकर मॅडम झालं, आम्ही सगळे एकत्र कामात कामात आहोत. आणि आज गुणवरे भाऊंच्या माध्यमातून हा सिस्टम अनेक लोकांपर्यंत पोहोचतोय. तर मी गुणवरे भाऊंचं पण मनापासून मनापासून आभार मानते.
धन्यवाद. यांनी सांगितलं की ज्यांना प्रॉब्लेम होता किडनीचा त्यांनी सांगितलं की ह्या M I lifestyle global marketing private limited या कंपनीच्या औषधानं मला रिझल्ट मिळालेला आहे आणि मी आता तशी पहिल्यापेक्षा तंदुरुस्त आहे, त्यांनी ते सांगितलं. त्यांच्या त्यांना औषध देणाऱ्या भारती मॅडम त्या सांगतात की ओळख होती आमची, ओळखीमुळं मी त्यांना सहज बोलले आणि औषध दिलं, म्हणजे आणि ती तुम्ही त्या कंपनीकडे काम करताय. जानकर मॅडमनी सांगितलं की जे काय औषधं आहेत, ज्या औषधाची त्यांनी नावं घेतली त्या औषधांचा रिझल्ट त्यांना कसा मिळाला त्यांनी सांगितलं. आणि या कंपनीच्या ह्या सर्वांच्या सिनियर जे आहेत शुभांगी कांबळे मॅडम ते सांगतायत की शेती आणि आरोग्य या दोन्हीची औषधं या कंपनीकडे रिझल्ट देणारे आहेत. ज्यांनी ज्यांनी शेतीसाठी औषधं वापरली त्यांना पण शेतीचा रिझल्ट मिळाला आहे. आपण त्या शेतीच्या प्लॉटवर जाणार आहोत एकदा. आणि ज्यांनी ज्यांनी शरीरासाठी औषधं वापरले त्यांना पण रिझल्ट मिळाला आहे. त्यांनी असं ते अगदी ठोकपणे सांगतायत आणि दावा आहे त्यांचा की आमचा औषध फेल जात नाही, लोकांनी त्याचं काय प्रॉब्लेम असेल ते औषध घ्यावं, शेतीला औषध वापरावीत, काही शारीरिक प्रॉब्लेम असेल त्याला औषधं वापरावीत आणि रिझल्ट घ्यावा आणि या कंपनीशी जॉईन व्हावं. कंपनीशी जॉईन झाला तर तुम्हाला आणखी त्याचा लाभ हो होतो असं त्यांनी सांगितलं. पाहत राहा.